शहरातील विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या शुभहस्ते करण्यात आले. पंधरा जून रविवार रोजी राज्याचे माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांनी विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण करून विकास कामाचे धडाका लावले. प्रथमतः अहेरी वांगेपल्ली ॲप्रोच रोडचे आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी लोकार्पण केले. त्यानंतर तेलंगणा राज्याला जोडणारा तेलंगणा महाराष्ट्र सीमेवरील वांगेपल्ली येथे गेरा फाट्याला जोडणारा बायपास रोडचे भूमिपूजन केले. तसेच अहेरी नगर पंचायत अंतर्गत प्रभुसदन कॉलनीतील सी सी रोडचे, लोहार समाजाचे समाज मंदिर, बेघर कॉलनीतील समाज मंदिराचे भूमिपूजन केले. प्रामुख्याने पॉवर हाऊस कॉलनी येथे आदिवासी समाजाचे समाज मंदिराचे लोकार्पण केले. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. बॉक्स झाडे लावा, झाडे जगवा संदेश दिले. अहेरी शहरातील विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यादरम्यान अहेरी शहरातील चर्च परिसरात आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या शुभहस्ते विविध प्रजाती रोपट्याचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांनी मनुष्याला जगण्यासाठी ऑक्सिजन हे प्राणवायू लागते. ऑक्सिजन झाडापासून मिळत असते, त्यामुळे प्रत्येकाने झाडे लावून झाडे जगवावे आणि पर्यावरणाचा समतोल राखावे असा संदेश दिले.